कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurgaतील शेतकरी सध्या रानगव्यांच्या उपद्रवामुळे अक्षरशः हतबल झालेले आहेत. कुडाळ तालुक्यातील वारंग तुळसुली परिसरात रानगव्यांचा कळप सतत शेतात घुसतोय. शेतकरी बाळा नाईक आणि शुभम नाईक यांनी तीन ते चार एकरात काकडी, दोडकी, भोपळा आणि भेंडीची लागवड केली होती. हे पीक गणेशोत्सवात बाजारात विकून उत्पन्न मिळवण्याचा त्यांचा हेतू होता, पण गणपती येण्याआधीच रानगव्यांनी संपूर्ण पीक उद्ध्वस्त केलंय. नुकसानीमुळे शेतकऱ्यांचा सगळा खर्च वाया गेला असून प्रशासनाने या रानगव्यांवरती तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे.
हे गवेरेडे आले आणि रात्री आठच्या आठ दहाच्या सुमारास आम्ही रखवालीला येतो, पण त्या त्या अगोदरच येऊन सगळं हे नायनाट करून गेले. चतुर्थीच्या सीझनला हे आम्हाला व्यवस्थित पीक मिळणार असतं, त्याला आम्ही हे त्याच्यासाठीच हे वेल घातलेले. ते आता काय चतुर्थीच्या सीझनला हे काय येणारच नाही. आता नुकते कुठेतरी त्यांना प हे क पडत होते आणि ह्यांनी नु नुकसान गव्यारेड्यांनी नुकसान केलं. हे आता काय भरून निघणार नाही. खर्च केला तेवढासुद्धा उपलब्ध होणार नाही.
आम्ही दरवर्षी किमान एक चार एकरपर्यंत हा पूर्ण प्लॉट करतो. चार एकरच्या प्लॉटात किमान एक भेंडी, त्यानंतर पडवळ, दोडकी, काकडी, भोपळा अशा विविध प्रकारची आम्ही शेती करतो. पण काय होतं आहे, ह्या यंदाच्या वर्षी गवारेड्यांची एवढी नासधूस वाढली आहे की आम्ही करायला जातो आणि एक पंधरा वीस दिवसात येतात, संपूर्ण सगळ्या केलेल्या लागवडीची नासधूस करून जातात. हे आत्ता चार दिवसापूर्वी आलेला आलेले मोठा कळप आहे. काही एक दोन तासासाठी आम्ही घरी गेलो होतो जेवणासाठी म्हणून. आम्ही कं कंपल्सरी इथे ह्याची इथे असतो राखण राखोली करण्यासाठी, पण इथे उभं असूनसुद्धा काय उपयोग नाही. आम्ही जेवणासाठी घरी गेलो, मोठा कळप आला, सगळ्या भेंडीचे नुकसान केलं, काकडीचं नुकसान केलं, तिकडे जे दोडक्याची शेती केली आहे ते जोकड्या दोडक्यांचं नुकसान केलं. काही म्हणजे काही शिल्लक ठेवत नाही आहेत. एक किती पण काहीतरी बाबा नोकरी व्यवसाय सोडून जर समजा शेती करायला गेली तर आज शेतीमध्ये पण हे नाही आहे. वन अधिकाऱ्यांना बोललो, वन अधिकारी बोलले येतो म्हणून पंचनाम्यासाठी, पण अद्याप ते आले नाही आहेत. तरी पण आमची अशी विनंती आहे की आम्हाला थोडीफार तरी जो आम्ही खर्च केला आहे तो तरी सुटावा, याच्यासाठी आम्हाला थोडी तरी नुकसान भरपाई मिळावी, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.